नमस्कार, शासन जाहीर युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग म्हणजे सरकारी कर्मचारी आली आनंदाची बातमी. सरकारी कर्मचारी महागाई भत्त्यात वाढ, त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. त्यापूर्वी जर आपण चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बस. चला, आजच्या नवीन अपडेट सहित समजून त्याला सुरू करूया. आता केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना विश्वास आहे की त्यांचा पगार 4% वाढणार आहे, ज्यामुळे 54% महागाई भत्ता मिळणार आहे. हा मोठा आणि चांगला बदल असेल. या वाढीमुळे त्यांच्या मूळ पगारात बंपर वाढ होणार आहे, जी प्रत्येकाच्या मनावर विजय मिळवण्यासाठी पुरेसे आहे. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारक आता कधी डीए वाढवला जाणार याची प्रतीक्षा करीत आहे. सरकारने 18 महिन्याच्या डीए थकबाकीबाबत स्पष्टता दिली आहे. आता ती देण्याचा अजिबात विचार नाही असे सरकारने स्पष्ट केले आहे. नेमके काय घडले? कोरोनाच्या काळात अर्थव्यवस्थेच्या कमकुवतपणामुळे 18 महिन्याची डीए थकबाकी बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला, असे राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी सांगितले. अस्पष्ट डीए वाढवण्याची तारीख सरकारने अधिकृतपणे जाहीर केलेली नाही, ज्या मीडिया रिपोर्ट्समध्ये असे म्हटले जात आहे. त्यानुसार 1 सप्टेंबर 2024 पर्यंत डीए वाढविला जाण्याची शक्यता आहे. तथापि डीए दराबद्दल बोलायचे झाले तर 1 जानेवारी 1 जुलैपासून प्रभावी मानले जातात. सरकारने आता डीए वाढवल्यास त्यांचे दर 1 जुलैपासून मानले जातात. जर कोणाचा पगार 50,000 रुपये असेल तर 4% डीए नुसार दरमहा 2,000 रुपयाची वाढ होईल. त्यानुसार वार्षिक पगारात 24,000 रुपयाची वाढ होणार आहे. याशिवाय केंद्रात 1 कोटीपेक्षा जास्त सरकारी कर्मचारी आणि निवृत्त वेतनधारकांना लाभ मिळतील. त्यामुळे हे त्यांच्यासाठी मोठे भेट असेल. सरकारच्या या निर्णयाचा सर्वसामान्य कर्मचारी आणि पेन्शनधारकावर लक्षणीय प्रभाव पडणार आहे. त्यांच्या हातात फार मोठी रक्कम जमा होणार आहे, म्हणजे त्यांच्या आर्थिक जीवनावर सकारात्मक परिणाम होईल. या सर्व गोष्टीचा समावेश केंद्र सरकारच्या या निर्णयात आहे. डी वाढीवर लक्ष असलेले आणि ती वाढावी अशी प्रतीक्षा करणाऱ्या सर्व केंद्रीय कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना दिलासा मिळाला आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी जुलै 2024 महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशी तरुण अपडेट मिळवण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.